आज विचार करत असताना उद्या होऊ घातलेला गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्थीपर्यंतचा 10 दिवसाचा कालावधी, मी कुठल्या धार्मिक व्यवस्थेच्या विरोधात नाही किंवा कोणत्या दैववादाच्याही विरोधात नाही, परंतु आज आमच्या हातामध्ये पुस्तक आलेलं आहे आणि वर्षातून असे सण आपल्याला खूप आलेले असतात. याच्यामध्ये सणाचा कालावधी हा खूप मोठा असतो बाळांनो. यामध्ये उदाहरण की जून पासूनच्या शैक्षणिक सत्रामधला उद्याचा येणारा सण हा खूप मोठा कालावधीचा सण आहे. या सणामध्ये गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंतचा 10-11 दिवसाचा जो पिरियड असतो, या पिरियडमध्ये आपण डॉल्बीच्या बरोबर नाचत राहतो. आपले 10 दिवस निघून जातात आणि अलीकडच्या डॉल्बीनं कान कर्कश व्हायला लागतात, त्यामुळं आपल्या कानालाही त्रास होतो, तसेच आपल्या हृदयाला त्रास होतो. त्याचबरोबर आपण त्या सणाच्या वेळी ज्यावेळी त्या डॉल्बीच्या त्या लाईटमुळं आपल्या डोळ्यालाही त्रास होत असतो आणि त्या दंग्यामध्ये नाचण्यामध्ये आपण जो कलर उधळतो, रंग उधळतो, त्या रंगाचाही आपल्या शरीरावरती त्रास होत असतो. परिणामी या सगळ्या गोष्टीचा तुमच्या शरीराला त्रास होतो, आपल्या मनाला त्रास होतो, त्याचबरोबर पर्यायी बाळांनो आपल्या आईवडिलांनाही त्याचा त्रास होतो. म्हणजे आपली जी करमणूक आहे, जरूर सणाचा आनंद घ्या, जरूर त्या आनंदामध्ये तुम्ही सामील व्हा, परंतु काय करायला पाहिजे आणि काय करायला नको एवढं आपल्याला भान असलं पाहिजे. आपण किती वेळ त्या मिरवणुकीमध्ये किंवा त्या कार्यक्रमामध्ये हे सगळं आपण असलो पाहिजे. आता गणेशोत्सव या कार्यक्रमामध्ये सर्वसाधारणपणे ज्या वयोगटाची मुलं असतात त्या वयोगट करिअर करणारं वयोगट आहे. उदाहरण दाखल आपण पाहू की जी मुलं वय वर्षे 7-8 पासून वय वर्षे 20-21 पर्यंत या गणेश उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये असतील, दिवाळीच्या कार्यक्रमामध्ये असतील, दसऱ्याच्या कार्यक्रमामध्ये असतील किंवा अन्य दुसऱ्या सणांच्या कार्यक्रमामध्ये असतील, मला या सगळ्या सणामध्ये प्रत्येकानं सामील व्हावं असंही माझं मत आहे. कारण विचाराला वैचारिक पांघरून घालणं हे पण गरजेचं आहे.
वैचारिक साथ असेल तर विचार चांगलं चालतात, याही मताचा मी आहे. परंतु आपण काय केलं पाहिजे आणि काय केलं नसलं पाहिजे याची जाणीव आपल्याला असणं गरजेचं आहे. उदाहरण, गणेश चतुर्थी असेल किंवा गणेश उत्सव असेल, दिवाळी असेल, दसरा असेल किंवा संक्रांत असेल, या सगळ्या सणामध्ये आपण सामील होऊन, परंतु या डॉल्बी असेल, ही मिरवणूक असेल, हे जे अनैसर्गिक कृत्य जे आहे याच्यामध्ये आपण सामील होता कामा नये. आपल्याला जरूर दैववाद किंवा धार्मिकता आपल्या मनामध्ये असली पाहिजे, आपण ती अंगीकारली पाहिजे आणि त्यावेळी आपल्या मनालाही शांती मिळते. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, गणेश उत्सवामध्ये आपल्याला रंगांच्या उधळणीमध्ये जायचं नाही, डॉल्बीवरती आपण नाचायचं नाही आणि आपण त्या ज्या कलर्स असतात, लाईट इफेक्ट असतो, आवाज असतो, याच्यापासून आपला बचाव केला पाहिजे. याची कारणं सांगतो मी तुम्हाला. आपल्या शरीराच्या वजनाच्या 2% त्याच्याही पेक्षा कमी वजनाचा आपला मेंदू असतो आणि टोटल शरीरावरती तो कार्यरत असतो आणि या मेंदूला हृदयाच्या धमनीतून रक्तपुरवठा होत असतो. आता या आवाजाचा असेल, या लाईटचा असेल, हा पहिला इफेक्ट होतो हृदय आणि मेंदू. आणि मेंदूमध्ये असणाऱ्या ज्या ग्रंथी असतात त्या ग्रंथींना ज्यावेळी त्रास होतो त्यावेळी आपल्या टोटल बॉडीला त्रास होण्याची शक्यता असते. बघा बघू, आपण पारंपरिक खेळानं जर गणेशोत्सव साजरा केला तर खूप छान आहे. म्हणजे आपण लेझिम खेळतो, आपण दांडपट्टा खेळतो, आपण अन्य कला त्यामध्ये जोपासत असेल तर चांगलं आहे. परंतु हे असं आर्टिफिशियल सगळ्या गोष्टी करून, अनैसर्गिक करून आपल्या बरोबर आपल्या कुटुंबावरतीही आघात त्याचा होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आपला वेळ खूप जात असतो, खूप वेळ आपला जात असतो. या अवस्थेमध्ये तुम्ही पुस्तकाची मैत्री करणं गरजेचे असते. गणपती बाप्पाच्या समोर तुम्ही पुस्तकं वाचायला लागला, तुमची पुस्तकं वाचायला लागला, तुम्ही अभ्यास करायला लागला तर खऱ्या अर्थानं तुम्ही चांगल्या पद्धतीनं पास होऊ शकशील, तुमचं अम्बिशन निर्माण होईल, तुम्हाला चांगल्या परीक्षेला मार्क पडतील, याची जाणीव आपल्याला असणं गरजेचे आहे. जर आपण वेळ वाया घालवला तर हा सर्वात मोठा आपला तोटा होतो. डेल कार्नेगी एका ग्रंथामध्ये, एका पुस्तकामध्ये म्हणतात की जीवनातला बहुमूल्य जर कुठला दागिना असेल ती असती वेळ, आणि वेळ आपल्या अशा जर हातातून निसटत गेल्या, हातातून परत निघाल्या तर आपण काय करणार त्या पुढच्या भविष्याचं, याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. म्हणून आपण गणेशोत्सव मध्ये आनंदी व्हा, सणवार करा, परंतु आपण किती त्याच्यात इन्व्हॉल्व असलं पाहिजे आणि किती इन्व्हॉल्व नसलं पाहिजे याची जाणीव तुम्हाला होणं गरजेचं आहे. याबद्दल तुमची मतं मला सांगा, तुम्हाला काय वाटतं यावर सांगा, कोण सांगणार?
आपण सरांनी सांगितलेल्या पद्धतीनं साऊंडपाशी नाचायला नाही जायला पाहिजे व गुलालात आपण जायला नको पाहिजे. गुलाला भंडारा ते नसतात त्याच्यात जायला नको पाहिजे. आणि पारंपरिक पद्धतीनं आपण गणपती साजरा करायला पाहिजे. म्हणजे लेझीम खेळणे, झांज पथक ते असं आपण खेळलं पाहिजे. आणि गणपती कुठला बी सण असू दे, आपण पारंपरिक पद्धतीनं साजरा केला पाहिजे.
आपण जर गणपतीत साऊंडच्या पुढे जायला नको पाहिजे, लांब राहिलं पाहिजे साऊंडच्या आणि लाईटीच्या लांब राहिलं पाहिजे, कारण त्याचा धोका आपल्या हृदयाला होतो. आणि गणपती लेझीम, झांज पथक, ढोल वाजवून साजरा केला पाहिजे.
सरांनी आता सांगितलंच की DJ तीन लावून असं त्याच्या पुढे नाचायचं नाही, कारण की DJ शार्प्या ती लाईट आहेत ना, त्यांच्यामुळे आपल्या हृदयाला हे होतं आणि डोळ्याला त्रास होतो. मग ते आपण करायचं नाही. आपण ढोल ताशे झांज पथक त्यांनी आपण गणपतीला आगमन करायचं, हे करायचं. पण सरांनी सांगितलं आपल्या शरीरात इन्फेक्ट म्हणजे मेंदू आणि का हृदयच आहे, कारण की ते डॉल्बीनं आपल्या हृदयाला धक्का बसतोय, परत कानाचं असं पडदं हे होते ती आणि डोक्याला त्रास होतो परत. तर ती लई जास्त जवळ जायचं नाही आणि गुलाल बिलाल असं उधळायचं नाही जास्त, भंडारा बिंडारा. आणि लेझिम ती वाजवून, ढोल पताका वाजवून आपण गणपतीचा सण साजरा करायचा.
आपण जे साऊंड ते लावतोय तिथं जायचं नाही, साऊंड लावायचं नाही, लाईटीने डोळे जातात. परत आपले पारंपरिक आपण सण साजरा करायला लागतोय, जसं झांज पथक, ढोल तसं.
सरांनी सांगितले की आपण साऊंडजवळ जायला नाही व शार्पे बिरपेकडे जायला नाही आणि भंडारा ते काय उधळायला नाही आणि ते आपण जे गणपतीपाशी वेळ खर्च करतो तो आपण तो अभ्यासात वेळ खर्च करायचा आणि जर आपण अभ्यासात केला तर आपण जिंकू शकतो व आपण पुढं काहीतरी करिअर करू शकतो. आणि जर ते आपण वेळ खर्च केला नाही, तिकडं खर्च केला तर आपलं करिअर घडू शकत नाही.
आपल्याला सरांनी सांगितलं तसं आपण लाईटच्या समोर, साऊंडच्या समोर जायचं नाही आणि आपण झांज पताकांतेन खेळावं.
आपल्याला जी काय गणपतीला दिलेली जी सुट्टी असते 10-11 दिवस, त्या त्या सुट्टीमध्ये जर आपण गणपतीजवळ जर बसून राहिलो तर आपल्याला म्हणजे काय येत नाही आणि जर तिथं बसलं तर नुसता वेळ खर्च होते. तीच जर आपण अभ्यासात जर बसलो तर आपलं त्या सुट्टीचं काहीतरी सार्थ म्हणजे त्या सुट्टीचा काहीतरी लाभ होतो आपल्याला. त्यावेळेस जर आपण अभ्यास केला, एखादं पुस्तक वाचलं तर त्या पुस्तकामुळे आपल्याला ज्ञान होतं, ज्ञान मिळतं. आणि जर आपण जर ती डॉल्बीला ती जर पैसे घालवलं त्यापेक्षा जर आपण आपल्या जी काही मंडळ असेल त्या जर निबंध स्पर्धा अशा जर काही ठेवल्या तर त्यामुळे सुद्धा मुलांना काहीतरी अभ्यासाबाबत एक छंद असतो तो सुद्धा निर्माण होईल आणि मुलांचे अभ्यासाकडे लक्ष जाईल.
पण 7 वर्ष वय व 21 या वयात आपलं सुधारण्याचं वय असतं, तेव्हा आपण मंडळाकडं जाऊन वेळ खर्च न करता आपण अभ्यास केला पाहिजे. आणि आता बघा, 21 वर्षाच्या पुढं कोण आपल्या मंडळात माणसं असतात का? त्याच्या खालचेच सगळी माणसं असतात, तिथं जाऊन आपला वेळ खर्च करतात. तिथं जर आपण बसून अभ्यास केला तर आपलं तेवढंच मस्तक सुधारेल व सुधारलेलं मस्तक कोणापुढं नतमस्तक होत नाही हे सांगतो.
आत्ता जी आपली चर्चा, जे आपला गणेशोत्सव या निमित्तानं आपण काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे या संदर्भातली आपली जी चर्चा झालेली आहे ती खूप छान झाली असं मला वाटतं. तुमचं मत काय आहे?
खूप छान.
गणपतीच्या त्या मिरवणुकीमध्ये पिवडी पण उडवली जाते आणि त्याच्यामध्ये आशीड असतं आणि ते आशीड आपल्या डोळ्यामध्ये जातं आणि आपलं जे निसर्गानं दिलेली दृष्टीसाठी जे डोळं आहे तेही बाळांनो खराब होतात आणि याचा सगळा परिणाम आपल्याबरोबर आपल्या आईवडिलांच्यावर पण होत असतो. म्हणून सगळ्यांनी सावधगिरीनं गणेशोत्सव साजरा करावा आणि उद्याच्या तुमच्या करिअरसाठी आमच्याकडून परत एकदा हार्दिक शुभेच्छा.